Mercedes आलाय आता. जवळ आल्यानंतर समजलं मित्रांनो की फिशिंग बोट आहे. पूर्ण पॅकिंग.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवस झाले आम्ही सेलिंग करू सेलिंग करू, पण अजूनपर्यंत सेलिंग नाही होत आहे आमची. कार्गो लोड करतात, परत बाहेर काढतात, लोड करतात, बाहेर काढतात, तेच चालू आहे अजूनपर्यंत. आणि आज तर हालत खराब झाला आहे. दुपारी बारा वाजता उठलं होतं तेव्हापासून अजूनपर्यंत कंटिन्यू कामच चालू होतं. त्याच्यानंतर आता वॉचला आलाय बारा वाजता, बारा ते चार पुन्हा वॉच आहे. झोपायला कधी भेटेल काय माहिती नाही. आणि पूर्ण म्हणजे पूर्ण मला कंटाळा आलाय. आता काय ना चालू आहे वॉचवरती, बघू. आता बोलतात की सोळा कार बाकी आहेत लोड करायचे. आता ते कधी येतात लोड करायला कधी नाही ते माहिती नाही आहे. तर तिथपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, वॉचला जायला कंटाळा आलाय म्हणून कारमध्ये बसलोय टाइमपास करत. काय नाही, भरपूर म्हणजे भरपूर कंटाळा आला आज वॉचवरती जायला. कधी एवढा सहा महिने होऊन गेले, सहा महिने प्लस झाल्यात, कधी वॉचवरती जायला कंटाळा केला नाही. पण आज पहिला दिवस असा आहे की वॉचवरती जायला मला खूप कंटाळा आलाय, म्हणून कारमध्ये बसलोय टाइमपास करत. अशी कार माझे मित्र कधी घेतील त्यांची वाट बघतो मी. कोणती ना, फक्त मर्सडीज घ्या बस. घ्या रे घ्या लवकर कोणीतरी गाडी घ्या आणि आम्हाला कुठेतरी फिरायला घेऊन जा गाडीमधनं. चला आता टाइमपास करत बसतोय, नंतर मग जावं लागेल इंजिनमध्ये, कारण जनरेटर खराब आहे ऑलरेडी. त्यामुळे दहा पंधरा मिनटं बसतो आणि मग जातोय. मित्रांनो, वॉचवरती आलोय आणि डिझेल ते स्टारबोर्ड साईडचं मेन इंजिन आहे, त्याच्यामधनं भरपूर डिझेल निघत आहे. तर ते डिझेल मला आता दुसऱ्या बकेटमध्ये हे करावं लागेल. ते जाऊन फटाफट करतो, नाही तर पूर्ण ते डिझेल मध्ये जाईल, मग त्याचं वेस्टेज होईल. त्यामुळे जातो आणि फटाफट पहिला ते करून घेतो.
Two hours later.
तर मित्रांनो, चार वाजल्या, जस्ट वॉच संपत आलाय आणि काहीतरी एक डिफरंट कार्गो आलाय. पण मला भरपूर झोप आला. मी तर कार्गो बिर्गो काय नाही, जसा माझा रिलीवर येईल गपचूप रूममध्ये जाऊन झोपून जाईल. तुम्ही बघू शकतात काय कार्गो आहे ते काय माहीत समजत नाही अजूनपर्यंत. पण नंतर जवळ जाईल तेव्हा समजेलच की कोणता कार्गो आहे हा. सर्वजण उठले असतील. हा, सर्वजण तर उठल्यात, सर्व स्टँड बाय आहेत. लाईट बंद, लाईट बंद चालू, लाईट बंद चालू आहे. चला तर बघू आता काय होतं आणि काय नाही ते. आपल्याला तर झोप आलाय म्हणून आपण वॉच बीच काय नाही, जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. आता बघू, आपल्या रिलीवरची वाट बघत आहे मी. जवळ आल्यानंतर समजलं मित्रांनो की फिशिंग बोट आहे. पूर्ण पॅकिंग करून आलाय फिशिंग बोट.
बरं झालं एक शिफ्टिंग वगैरे काही नाही, डायरेक्ट ते लोड करत आहेत तर, नाही तर ते शिफ्टिंगचे लफडं असतं एक. कॅप्टन बघा, कॅप्टन वाटतो का कॅप्टन? मर्सडीज आलाय आता.
पड़ जा तेरी औकात के बाहर है.
मॉडेल तर माहीत नाही कोणता आहे कोणता नाही तो, पण आपण बघूया मधला त्याचा व्ह्यू. अरे बापरे,
हट नहीं बैठे थे मेरे को.
फुल एकदम हार्ड मूड.
बन गया ब्लॉग. अरे फोन क्यों मार रहा है?
काय वाटतं मित्रांनो, गाडी क्लास एकदम. गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आम्ही हमरिया पोर्टवरनं निघालो साडेसात वाजता. मला माहिती सुद्धा नाही, कारण मी झोपलो होतो, मला कोणी उठवलं नाही. पुन्हा साडेदहा वाजता अँकर ड्रॉप केला, का काय माहिती नाही आहे. तर आता इंजिनमध्ये जाईल तेव्हा समजेल काय झालं आणि काय नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आता आम्ही सेलिंगवरती आहोत. सेलिंग म्हणजे आता येऊन अँकर ड्रॉप केला आहे. आता बघू कधी सेलिंग होते आणि कधी नाही ते. तिथपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. तर जस्ट जेवून वगैरे आलो आणि जेवायला गेलो तर तिथे चीफ इंजिनियर, कॅप्टन आणि चीफ ऑफिसर हे तिघं जण होते. आणि तिघांना विचारलं की अँकर का ड्रॉप केला, तर बोलले की डिझेल येणार आहे, म्हणजे डीपी वेसल येणार आहे, तर बंकरिंग होणार आहे. तर बंकरिंग कधी होते काय माहिती नाहीये, पण आपल्या वॉचला नाही झालेलेच बरे आहे, कारण पूर्ण गाडी लोड केल्यात आणि गाडीच्या खालून ते पाईप घेऊन जावं लागेल, म्हणून भरपूर म्हणजे भरपूर प्रॉब्लेम होणार आहे. म्हणून आपल्या वॉचला नाही झालेली बरी आहे बंकरिंग. आता बघू कधी होते आणि कधी नाही ते बंकरिंग. तर तुम्ही कंटिन्यू राहा, मी तुम्हाला सांगेल की तुमची बंकरिंग कधी होईल आणि कधी नाही. आणि बघू या टायमाला मी शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे बंकरिंगचा, कारण तो अगोदरचा कॅप्टन गेला, आता हा अलग आहे, म्हणून चान्स भेटला तर मी रेकॉर्ड करणार आहे बंकरिंग. चला तर मित्रांनो, आलोय वॉचवरनं, फ्रेश वगैरे झालोय. थोडा लॅशिंग करायची ती लॅशिंग सुद्धा करत होता कॅप्टनच्या जोडीला, कारण कॅप्टन एकटाच लॅशिंग करत होता. मग त्याच्या जोडीला लॅशिंग वगैरे केली कॅप्टन जोडीला. आलो, फ्रेश झालो. आता काय नाही, थोडं स्प्राईट आणि हे खातोय ना, थोडा मूवी बघतोय. नंतर मग बघू पुढचं काय आहे ते काय नाही ते. चला, कारण आम्ही अजूनपर्यंत अँकरवरती जाऊ, कधी सेलिंग होईल काय माहिती नाही. चला तर मित्रांनो, जस्ट जेवलोय वगैरे, आता रेस्ट करतोय, कारण रात्री पुन्हा वॉचला जायचं, कारण आम्ही सेलिंगवरती आता सेलिंग वॉच करायचे. तर मी ब्लॉग इथे सेंड करतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.